थोडक्यात माझं भाषण संपवतो.
धन्यवाद. यानंतर सामाजिक कार्यकर्ते संजय साबळे यांनी आपलं 2 मिनिटामध्ये मन व्यक्त करायचे आहे. संजय साबळे.
या ठिकाणी उपस्थित सर्व समाज बांधवांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपण सर्वजण या ठिकाणी अगदी तन्मनधनाने जो आपला हक्क आहे आरक्षणाचा तो वाचवण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहात. बंधूंनो, खरं तर ही जी काय प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये की जे या ठिकाणी सरकार आहे अस्तित्वामध्ये, हे सरकारच मुळात प्रचंड जातीयवादी मानसिकतेचं सरकार आहे. आणि म्हणून या सरकारच्या आजच्याच नाही हो, आपण इतिहास काळामध्ये जरी गेलो तरी सुद्धा या ठिकाणी अनेक कुरापती आपल्याला पाहायला.